नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी माझी एक कविता आपणापुढे सादर करणार आहे. कवितेचे शीर्षक आहे अशी माझी मायबोली. मराठी असे माझी मायबोली, मराठी असे माझी मायबोली, शब्दांची जणू खाण नवी, शब्दांची जणू खाण नवी. संस्कृतीशी असे बांधिलकी, संस्कृतीशी असे बांधिलकी, प्रत्येकाची होते ती मनभावी, प्रत्येकाची होते ती मनभावी. जवळीक तिची संस्कृतशी, जवळीक तिची संस्कृतशी, प्रतिशब्द देई लगोलगी, प्रतिशब्द देई लगोलगी. प्रेम तिच्यावर असे साऱ्यांचे, प्रेम तिच्यावर असे साऱ्यांचे, म्हणूनच ती ठरते जीवलगी, म्हणूनच ती ठरते जीवलगी. संत सज्जनांची असे ही भाषा, संत सज्जनांची असे ही भाषा, तिला मिळाला अभिजात दर्जा, तिला मिळाला अभिजात दर्जा. असे मला अभिमान तिचा, असे मला अभिमान तिचा, वाढवी मराठ्यांची ती ऊर्जा, वाढवे मराठ्यांची ती ऊर्जा. अशी माझी आहे मायबोली, अशी माझी आहे मायबोली, कीर्ती तिची जगात पसरी, कीर्ती तिची जगात पसरी. करू नका तिचा उपहास, करू नका तिचा उपहास, नाहीतर पडेल ती तुम्हा भारी, नाहीतर पडेल ती तुम्हा भारी. धन्यवाद. माझी ही कविता आपणास कशी वाटली ते आवर्जून कळवा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मी आपल्या कमेंटच्या प्रतीक्षेत आहे. धन्यवाद.